आढळकर, मी आदास्का इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी आणि आज आपण हेकांबा गावामध्ये डॉक्टर गवळी साहेब यांच्या शेतामध्ये आलो आहे. यांच्याकडे जवळपास 2 एकर हळद आहे. यांना आपण डॉक्टर साहेब यांना आपण 8 दिवसाआधी एनकार्ब आणि 21-21 हे सोडायला सांगितलं होतं.
हो.
एनकार्ब आणि 21-21 त्यांना आपण दिलं होतं. तर दिल्यानंतर आपण डॉक्टर साहेब यांना विचारूया की 21-21 आणि एनकार्ब दिल्यामुळे त्यांना या हळदीमध्ये काय काय बदल झाले व काय काय फरक पडले. डॉक्टर साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
विष्णू अशोक गवळी.
आपण साधारणतः 8 दिवसाआधी या हळदीला एनकार्ब आणि 21-21 ची जोडी दिली, बरोबर?
हो.
21-21 आणि एनकार्ब हे सोडण्याआधी तुमची हळद कशी होती साधारणतः?
त्याच्या आधी थोडीशी पिवळसर होती, थोडी ठेंगणी होती.
म्हणजे वाढ कमी होती हळदीची.
वाढ कमी होती. हो.
बरोबर.
हो.
आणि सोडल्यामुळे तुम्हाला काय काय बदल वाटून राहिला हळदीमध्ये?
तर सोडल्यामुळं पानाचा आकार वाढला.
हा,
पुन्हा दुसरी गोष्ट वाढ चांगली झाली.
वाढ चांगली झालेली आहे.
हो, पिवळेपणा कमी झाला.
पिवळेपणा हळदीचा पूर्ण संपूर्ण कमी झालेला आहे.
हो, कमी झाला. हो.
आणि पूर्ण प्लॉट हा हिरवागार दिसून राहिला आताच्या परिस्थितीमध्ये.
हो, हिरवागार. हो, चांगली क्वालिटी वाटायला लागली.
जवळपास 8 दिवसामध्येच एवढा फरक झाला.
हो, 8 दिवसामध्ये.
शेतकरी मित्रांनो, विष्णुभाऊ यांनी जवळपास 8 दिवसाआधी एनकार्ब आणि 21-21 सोडला आहे हळदीच्या प्लॉटमध्ये. सोडल्यामुळे यांना असा फरक मिळाला आहे हळदीमध्ये की संपूर्ण प्लॉट हा पूर्ण ग्रीन झाले. तुम्ही बघू शकता हा प्लॉट एकदम हिरवागार आहे, 2 एकरचा प्लॉट आहे.
हो, चांगला. हिरवागार झाला.
त्याच्यानंतर वाढ हळदीची पूर्णपणे वाढ झालेली आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या हळदीचा जे पानाची साईज आहे आताच्या परिस्थितीमध्ये जवळपास आता धरून चला दोनच महिने साधारणतः समजा एक 45 दिवसाची हळद आहे.
पानाची साईज वाढली.
45 दिवसाची हळदीच्या हिशोबाने एक नंबर हळद झालेली आहे. तुम्ही बघू शकता पानाची साईज वगैरे आताच्या परिस्थितीमध्ये एक नंबर साईज आहे पानाची आणि पूर्ण प्लॉट हा हिरवागार आहे.
हिरवागार झाला.
हा, बाकीच्या ते शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की बा त्यानं पण हेच वापरलं पाहिजे. जर समजा पिवळी होत असेल, वाढ ठेंगणी होत असेल किंवा वाढीसाठी जर वापरायचं असेल तर
21-21 आणि हा, शेतकरी मित्रांनो, हे एनकार्ब आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे 21-21 हे NPK plus मायक्रोटंट आहे. तुम्ही दिल्याच्या नंतर तुम्हाला 8 दिवसामध्ये हळदीमध्ये फरक जाणवते, जसे की हळदीची चांगल्या प्रकारे वाढ होते, ग्रीनरी तुम्हाला संपूर्ण प्लॉटमध्ये हिरवेगारपणा दिसून येतो.
हिरवेगारपणा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा कलर म्हणजे तुमचा टिकून ठेवण्याचं काम करत आहे जास्त दिवसापर्यंत.
हो.
अधिक माहितीसाठी काही अडचण आल्यास माझ्या नंबरवर संपर्क करा. 8669420004 हा माझा संपर्क क्रमांक आहे. धन्यवाद.